1985, आग्र्यापासून 17 किलोमीटर दूर बाड गावात तोरण सिंग उर्फ टीटू 2 वर्षाचाही झाला नव्हता. त्याने स्पष्टपणे बोलायला देखील सुरुवात केली होती. कुठल्याही आईबापाला आपलं मूल इतक्या लहान वयात इतकं स्पष्ट बोलतं हे खरं तर आनंदाची गोष्ट. मात्र टीटूच्या बाबतीत त्याच्या आईवडिलांना आनंदापेक्षा काळजीच जास्त वाटू लागली. टीटू जेव्हा फक्त 2 वर्षाचा होता तेव्हापासूनच चित्रविचित्र गोष्टी बोलू लागला होता. हे ऐकून त्याच्या आईवडिलांना धक्काच बसला. तो म्हणायचा की माझ्या वडिलांना सांगा की माझ्या बायको मुलांची काळजी घ्या, कारण इथे मला सगळं मिळतंय पण मला त्यांची काळजी वाटते. यावर टीटूच्या आईने एके दिवशी त्याला विचारलं की तो नेमकं कुणाबद्दल बोलतोय. त्यावर टीटू म्हणाला तो त्याच्या खऱ्या परिवाराबद्दल बोलतोय, जे की सध्या आग्र्यात राहतात. तो सारखा आपल्या आईबाबांना म्हणायचा की तुम्ही माझे खरे आईबाबा नाही आहात,
पूछते थे कि हम कौन है, तो ये बताता था कि हम तुम्हारे घर के नहीं है।
माझे खरे आईबाबा तर आग्र्यात राहतात. मला त्यांच्याकडे जायचं आहे, मला त्यांची खूप आठवण येते, मी तर तुमच्याकडे असाच काही दिवसांसाठी आलोय, असं म्हणून तो जोरजोरात रडू लागे. सुरुवातीला सगळ्यांनी लहान मूल समजून दुर्लक्ष केलं. हे त्याचं इमॅजिनेशन असेल किंवा त्याला काहीतरी होत असेल असं म्हणून सोडून दिलं, जे की कोणीही असंच केलं असतं. 1988, 3 वर्षे लोटून गेली. आता 5 वर्षाचा टीटू जे बोलत वागत होता ते पाहून त्याच्या आई-वडिलांना धक्काच बसला. एके दिवशी टीटू म्हणाला की त्याचं खरं नाव suresh warma आहे.
मेरी बहू का नाम उमा है, मेरे पापा जी का नाम चंदा भारती है।
2 मुलं आहेत, एकाचं नाव रोमू तर दुसऱ्याचं नाव सोमू. सदर बाजार मार्केटमध्ये रेडिओचं एक दुकान आहे. आणि एवढंच नाही तर एके दिवशी संध्याकाळी तो दुकान बंद करून आपल्या कारने घरी जात असताना 2 बदमाशांनी त्याला अडवलं, त्याच्या डोक्यात गोळ्या घातल्या, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. इतकंच नव्हे तर त्याचे अंत्यसंस्कार कसे केले गेले, त्याला हॉस्पिटलवरून घरी कसं नेण्यात आलं, त्यानंतर स्मशानभूमीत कसं नेलं गेलं,
शमशान भूमि में आग लगा दी और पानी डाल के मुझे यमुना में फेंक दिया।
मागच्या 3 वर्षापासून त्याच्या या चित्रविचित्र गोष्टी ऐकून घरचे आधीच वैतागले होते. मात्र पहिल्यांदाच त्यानं अशा काही भयानक गोष्टी सांगितल्या की त्यांना धक्काच बसला. 5 वर्षाचा मुलगा आपल्या बायको आणि मुलाबद्दल सांगत असेल आणि हे सांगत असेल की मागच्या जन्मी त्याचा खून कसा झाला, तर तुमच्या मनात काय येईल?
तसंच त्यांच्या आईवडिलांचं झालं. दरम्यान ही गोष्ट बघता बघता अख्ख्या गावभर पसरली. सगळ्यांना वाटू लागलं की टीटूवर भूतबाधा झाली. तसंही भूताखेतांच्या गोष्टी आपल्या गावाकडं सगळ्यात जास्त पसरतात. टीटूच्या केसमध्ये तेच झालं. त्यामुळे घरचे अजूनच हादरून गेले. टीटू आपल्या वयाच्या मुलांपेक्षा वेगळं आणि मोठ्यांसारखं वागत होता. त्याच्या बोलण्या वागण्यात मोठ्या माणसांसारखा हावभाव, लहेजा आणि मोठेपणा दिसायचा. तो आपल्या गरीब आई वडिलांची चेष्टा करू लागे. तो आपल्या आईला म्हणायचा की माझी बायको तुझ्यासारखी अशी फाटकी साडी चोळी नेसत नाही, ती तर महागातली 2000ची साडी घालते. तुझ्यासारखे मळके आणि फाटलेले कपडे ती वापरत नाही. इतकंच नाही तर तो हे देखील म्हणायचा की तुमच्या या घाणेरड्या छोट्या घरात मला राहायचं नाही, मी चाललो माझ्या बंगल्यात राहायला. असं म्हणून तो एखाद्या मोठ्या माणसासारखं आपली सुटकेस काढून कपडे भरायला लागायचा. जेव्हा घरचे त्याला ओरडायचे, जाण्यापासून थांबवायचे, तेव्हा तो रागानं घर सोडून पळून जाण्याची धमकी द्यायचा. तो नॉर्मली देखील कुठेही बस किंवा पायी जायला नकार द्यायचा. अशा वेळी कायम तो म्हणायचा की मी कुठेही गेलो तरी माझ्या कारनेच जातो. टीटू हा त्याच्या 6 भावंडांमधला सगळ्यात छोटा होता. त्याचं अशा प्रकारचं वागणं त्याच्या आईवडिलांना त्रासदायक झालं होतं. त्याचे वडील सांगतात की तो आईबाबांना आपले खरे आईबाबा मानतच नव्हता. आपल्या भावंडांना खरे भाऊ बहीण मानतच नव्हता. तो कायम म्हणायचा की मी फक्त तुमच्याकडे काही दिवसांसाठी आलोय. अखेर त्याचं हे सगळं वागणं बोलणं पाहून त्यांनी आपला थोरला मुलगा अशोकला या सगळ्या प्रकरणाची माहिती काढायला सांगितली. अखेर या सगळ्या गोष्टी कुठून येत होत्या? हे सगळं टीटूचं इमॅजिनेशन होतं की हे सगळं त्याला कोणीतरी शिकवत होतं? या सगळ्या प्रकरणात नेमकं खरं काय आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी टीटूचा मोठा भाऊ अशोक त्याच्या एका मित्राला घेऊन आग्र्याला सदर बाजार मार्केटकडे निघाला. कारण टीटू कायम हेच सांगायचा की तिथे सुरेश रेडिओज नावाचं त्याचं एक दुकान आहे. अशोक आणि त्याचा मित्र तिथे जाऊन या नावाचं दुकान शोधू लागले, पण त्यांना असं काही दिसून आलं नाही. शेवटी थकून भागून ते एका ठिकाणी बसतात. तेवढ्यात अशोकची नजर एका बोर्डवर पडली. सुरेश रेडिओज हे तेच नाव होतं ज्याचा उल्लेख टीटू सारखा करायचा. अशोकला धक्काच बसला. काय टीटूनं सांगितलेल्या गोष्टी सगळ्या खऱ्या होत्या? टीटू हा सुरेशचाच पुनर्जन्म होता की हा फक्त योगायोग? Welcome to the show आणि आपण पाहत आहे अ केस ऑफ Tittu Singh.
1983, आग्रा. सुरेश आग्र्यातील एक बिझनेसमॅन होता. त्याचं सदर बाजार मार्केटमध्ये सुरेश रेडिओज नावाचं दुकान होतं. सुरेशचा आग्र्यामध्ये एक बंगला होता, ज्यामध्ये तो त्याची पत्नी उमा, दोन मुलं, आई वडील आणि भावांसह राहत होता. 28 ऑगस्ट 1983 टिटूच्या जन्मापूर्वी 4 महिने आधी सुरेश आपल्या पांढऱ्या कारने दुकानातून घरी परतत होता, जिथं आधीपासूनच दोन बदमाश दबा धरून बसले होते. सुरेश आपल्या घरच्या गेटसमोर गाडी थांबवून हॉर्न वाजवणार इतक्यात त्या दोन बदमाशांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. गोळ्यांचा आवाज ऐकून घरातले बाहेर येईपर्यंत म्हणजे सुरेशचा जीव गेला होता. गोळी कानपट्टीच्या डाव्या बाजूला लागली होती. आवाज ऐकून घरच्यांना आधी स्टेपनी खराब झाली असेल असं वाटलं, मात्र तो आवाज गोळीबाराचाच होता आणि इतक्यात म्हणजे ते मारेकरी पसार झाले होते. ही गोष्ट आहे 1983ची. त्यावेळी आजच्यासारखी गर्दी किंवा माणसांची रेलचेल नसायची. ही घटना संध्याकाळी घडल्याने त्या घटनास्थळी असा एकही माणूस नव्हता ज्याने या दोन बदमाशांना पाहिलं असेल. त्यामुळे अखेर पोलिसांनी पुराव्याअभावी ही केस बंद केली. सुरेश आता हे जग सोडून गेला होता. त्यामुळे दोन मुलं, म्हातारे आई बाबा यांची जबाबदारी आता पत्नी उमावर पडली होती. ही सगळी जबाबदारी घेऊन आता सुरेशच्या जागी उमा दुकान सांभाळत होती. आता इथून पुढे थेट 5 वर्ष पुढे येऊया, 1985 साली. त्याच दिवशी जिथे टीटूचा भाऊ अशोक त्याच सुरेश रेडिओच्या दुकानासमोर आश्चर्याने तो बोर्ड पाहत उभा होता. अशोक त्या दुकानाच्या आत जातो, जिथे एक महिला बसली होती. विचारल्यावर कळतं ही सुरेशची बायको उमा आहे. अशोक तिला सुरेशला भेटण्याची इच्छा व्यक्त करतो. त्यावर उमा त्याला सगळा किस्सा सांगते. ते ऐकून अशोकच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण उमानं जे जे सांगितलं ते ते टीटू आत्तापर्यंत सांगत आला होता. बायकोचं नाव, मुलं, दुकान, कार, मार्केट सगळं जसंच्या तसं. कधी कधी खरं इतकं भयानक असतं की ते पचवणं अवघड होतं. अशोक देखील अशा या गोष्टी ऐकून शॉकमध्ये होता. दुसरीकडे सुरेशची पत्नी उमा अशोकला त्याची ओळख विचारू लागली. तुम्ही कोण? तुमचं सुरेशकडे काय काम होतं? आता शॉकमध्ये यायची पाळी उमाची होती. अशोकनं सांगितलं की तो आग्र्यापासून 17 किलोमीटर दूर बाडगावचा आहे. त्यानं इथपर्यंत येण्याची सविस्तर कहाणी सांगायला सुरुवात केली. अशा गोष्टींवर खरं तर विश्वास ठेवणं कठीण असतं, तेच उमासोबत झालं. उमानं सांगितलं की टीटूनं हे सगळं वर्तमानपत्रातून वाचून सांगितलं असेल किंवा ऐकून सांगितलं असेल, कारण ही त्यावेळची ब्रेकिंग न्यूज होती आणि सर्वात मोठी Murder case. त्यावर अशोकनं सांगितलं की टीटू हे तेव्हापासून सांगतोय ज्या वयात मुलांना साधं बोलता देखील येत नाही. हे ऐकून तर उमा आणखीनच गोंधळात पडली. हे उमासाठी धक्कादायक होतं. एका बाजूला ती क्युरियस होती आणि दुसऱ्या बाजूला या सगळ्या गोष्टी ऐकून कन्फ्यूज देखील. उमानं हा सगळा किस्सा आपले सासू सासरे म्हणजेच सुरेशच्या आईवडिलांना सांगितला. ते दोघेही शॉकमध्ये होते. एका बाजूला त्यांना आनंद झाला होता की त्यांचा मुलगा परत आलाय. अशोकनं यातील नेमकं खरं काय समजण्यासाठी उमा आणि त्याच्या परिवाराला आपल्या बाडगावाला येण्याची विनंती केली. अचानक टीटूच्या समोर जाऊन बघूया की तो आपल्याला ओळखतो का, आणि तुम्ही देखील अशा काही गोष्टी त्याला विचारा की ज्यातून खरं काय ते समोर येईल. भीती, कन्फ्युजन आणि क्युरियासिटी अशा वेगवेगळ्या भावना घेऊन सुरेशचा परिवार अशोकसोबत बाडगावला टीटूला भेटायला निघाले. तोच टीटू ज्यांच्यात त्यांना आपला सुरेश पुन्हा पाहायला मिळणार होता. त्यावेळी तो जेवायला बसला होता. जसं त्यानं सुरेशच्या परिवाराला पाहिलं तो पळत सुटला आणि सगळ्यांच्या गळ्यात पडला. तो जोरजोरात ओरडू लागला, बघा माझे आई-बाबा आलेत, असं म्हणून सुरेशच्या आई-वडिलांना आपले खरे आई-बाबा म्हणून सांगू लागला. पण जशी त्याची नजर उमावर पडली तो थोडासा लाजला. जसं की एका मोठ्या माणसासारखा तो वागू लागला. तो इशारानेच उमाला आपल्या बाजूला बसण्यासाठी बोलवू लागला आणि आपल्या मुलांची चौकशी करू लागला. टीटूनं उमाशी ढोलकपूरच्या जत्रेविषयी एक अशी गोष्ट सांगितली जी ऐकून उमा थक्क झाली, कारण ढोलकपूरच्या जत्रेत त्यांनी दोघांनी मिळून जिलेबी खाल्ल्याचा किस्सा इतर कुणालाही माहीत नव्हता. या सगळ्या गोष्टी फक्त सुरेश आणि उमा यांच्यातच झाल्या होत्या. अशा प्रकारे सगळे भेटून परत निघाले. इतक्यात टीटूची नजर बाहेर उभ्या असलेल्या पांढऱ्या मारुती कारवर पडली. ती बघताच त्यानं विचारलं की माझी फियाट कार कुठे गेली? त्यावर त्याला समजलं की सुरेशच्या निधनानंतर ती कार घरच्यांनी विकून टाकली. इतक्यात टीटू एकदम स्टाईलने त्या कारमध्ये जाऊन बसला. स्वतःहून म्युझिक सिस्टीम चालू केली आणि एवढंच नाही तर गेअर टाकून त्यानं कार काही अंतर चालवली देखील. हे सगळं इतकं धक्कादायक होतं की सगळेच बघत थांबले, कारण त्या काळी टीटूच्या गावात कार येणंच ही मोठी गोष्ट होती. जी कार त्यानं कधी पाहिली नव्हती ती स्वतः चालवणं अशक्य होतं. पण टीटू असं काही वागत होता की जसं की त्याला हे काही नवीन नव्हतं.
टीटूला वाटलं की आता तो त्याच्या परिवारासोबत आग्र्याला जातोय, पण त्याला जेव्हा कळलं की त्याला सोडून जात आहेत तेव्हा तो भडकला, जोरजोरात ओरडू लागला. तो धावत जाऊन सुरेशच्या वडिलांच्या गळ्यात पडला, कारण त्याला तेच आपले खरे बाबा वाटायचे. त्यावर त्यांनी टीटूला समजावून सांगितलं की आपण पुन्हा येऊ आणि तुला घेऊन जाऊ. असं सांगितल्यानंतर तो शांत झाला आणि त्याचवेळी असं ठरवलं गेलं की एकदा टीटूला आग्र्याला घेऊन जावं, जेणेकरून तोही त्याच्या जुन्या आठवणी आणि जागा ओळखून त्यावर विश्वास बसेल. दाव्यानुसार टीटूने सांगितलेल्या गोष्टी फक्त ओळखल्याच नव्हत्या, तर सुरेश आणि पत्नी उमा यांच्यातील सगळ्या सिक्रेट गोष्टी देखील डिस्क्लोज केल्या होत्या. त्यामुळे टीटूची कहाणी आणि किस्से ऐकून बऱ्यापैकी हे तर साबित झालं होतं की या सगळ्या गोष्टी त्यानं कुठं वाचून किंवा ऐकून सांगितल्या नव्हत्या. मात्र हे सगळं बघून टीटूच्या आईबाबांची चिंता आणखीनच वाढली. कुठल्याही आईबापाला आपला मुलगा दुसऱ्याच कुणाला तरी आपलं कुटुंब म्हणतो, दुसऱ्याच कुणाचं तरी जीवन जगतोय, हे कधीही धक्कादायकच. टीटूला आग्र्याला नेण्यात आलं, पण त्याआधी टीटूची सत्यता पडताळण्यासाठी काही प्री प्लॅनिंग देखील करण्यात आलं. पहिल्यांदा त्याला गोंधळात टाकण्यासाठी सुरेशच्या भावांनी गाडी दुकानाजवळ न थांबवता जोरात पुढे नेली, हे बघण्यासाठी की टीटू दुकान आणि रस्ता ते मार्केट हे ओळखतो की नाही. जशी गाडी दुकानाजवळून पुढे निघून गेली तसं टीटू जोरात ओरडला, अरे अरे पुढे कुठे चाललाय, दुकान तर मागं गेलं. त्यानं ती जागा, ते दुकान, ते मार्केट, तो रस्ता हे पूर्ण 100% ओळखलं होतं. आतून देखील त्यानं आपलं दुकान मागे गेल्याचं सांगितलं, तेही कार अगदी जोरात असताना देखील. हे तोच करू शकतो जो वर्षानुवर्षे त्या ठिकाणी ये जा करत असेल, त्याला ती जागा आधीपासून माहीत असेल. या टेस्टमध्ये तो 100% पास झाला होता. आता वेळ होती दुकानाच्या आत जाण्याची. टीटू दुकानाचा दरवाजा उघडून आत जातो. त्याची चाल, दरवाजा ढकलण्याची पद्धत, त्याची स्टाईल ही पाहिली तर तो एखाद्या दुकानाच्या मालकासारखी होती. उमानं पाहिलं त्याचं स्टूलवर बसण्याची स्टाईल, त्याचे हावभाव सगळे डिक्टो सुरेशसारखे होते. त्याने इथपर्यंत सांगितलं की दुकानातील कोणता भाग रिनोव्ह करण्यात आला आहे आणि कोणता भाग जसाच्या तसा सुरेशच्या जाण्याआधी होता तसाच ठेवण्यात आला आहे. या टेस्टमध्ये देखील टीटू आता 100% पास झाला होता. आता त्याच्यासाठी एक शेवटची आणि अंतिम परीक्षा शिल्लक होती.
टीटूला दुकानावरून घरी नेण्यात आलं. त्याआधी त्याच्या दोन्ही मुलांना गल्लीतल्या इतर मुलांसोबत खेळायला सोडण्यात आलं. यावेळी टीटूनं गल्लीतल्या सगळ्या मुलांमधील सुरेशच्या मुलांना बरोबर ओळखलं आणि या शेवटच्या आणि अंतिम टेस्टमध्ये देखील तो 100% पास झाला होता. आता हे सगळे पुरावे, घडामोडी या पुरेशा होत्या की हे कन्फर्म करायला की टीटू हाच सुरेशचा पुनर्जन्म होता. पण ही कहाणी इथंच संपत नाही. मीडियामध्ये ही केस सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. बघता बघता सर्व न्यूजपेपरमध्ये ब्रेकिंग न्यूज म्हणून फ्रंट पेजला या बातमीचे कटिंग छापून आले. याची माहिती दिल्ली युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर चड्डा यांना समजली. प्रोफेसर चड्डा हे डॉक्टर इयान स्टीव्हन्सन यांच्यासोबत एका रिसर्च टीममध्ये होते. डॉक्टर स्टीव्हन्सन हे युनिव्हर्सिटी ऑफ व्हर्जिनियाचे एक प्रसिद्ध आणि अभ्यासू संशोधक होते, जे पुनर्जन्मावर केलेल्या सायंटिफिक रिसर्चसाठी फेमस होते. त्यांनी पुनर्जन्मावर अनेक शोधनिबंध, पुस्तके प्रसिद्ध केली होती. त्याच डॉक्टर स्टीव्हन्सन यांच्या सांगण्यावरून डॉक्टर अँटिलिया मिल्स, जी एक संशोधक आणि त्यांची सहकारी होती, ती टीटूच्या केसवर बारकाईने अभ्यास करण्यासाठी भारतात आली. सुरेशच्या परिवारानं सांगितलं होतं की सुरेशचा स्वभाव हा रागीट, तापट आणि चिडचिडा होता. लहान सहान गोष्टीवरून तो भांडायचा. डॉक्टर मिल्सनी ऑब्झर्व केलं की टीटू देखील छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडतो, ओरडतो, भांडतो. त्याचा स्वभाव देखील तसाच होत होता. एकदा डॉक्टर मिल्स टीटूसोबत मार्केटमध्ये हातातील बांगड्या खरेदी करायला गेल्या होत्या. त्यावेळी टीटूने त्या दुकानदाराला चक्क धमकी दिली की डॉक्टर अँटिलिया या त्यांच्या पाहुण्या आहेत, त्यामुळे चुकूनही त्यांच्याकडे पैसे मागू नको. ज्याचा उल्लेख डॉक्टर मिल्स यांनी आपल्या रिसर्च पेपरमध्ये देखील केलाय. आता सगळ्यात मोठा प्रश्न हा होता, काय टीटूला सुरेशच्या मारेकऱ्यांची माहिती होती? काय त्याने त्यांचा चेहरा बघितला होता, ज्यांनी त्याची मागच्या जन्मात हत्या केली होती? तोरण सिंग उर्फ टीटू, एक 5 वर्षाचा मुलगा, अशा काही गोष्टींचा खुलासा करणार होता ज्यानं मीडिया जगतात खळबळ माजणार होती. टीटूने सांगितलं, 28 ऑगस्ट 1983च्या संध्याकाळी ज्या दिवशी त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या, त्या दिवशी त्या दोघांपैकी एकाचा चेहरा त्यानं ओळखला होता. तो दुसरा तिसरा कोणी नसून त्याचाच म्हणजेच सुरेशचाच एक जुना बिझनेस पार्टनर होता. यात एक चांगली गोष्ट अशी झाली की आग्रा पोलिसांनी या केसला सिरियस घेतलं.
आणि टिटूच्या सांगण्यावरून त्या माणसाला अटक करून त्याची कसून चौकशी करण्यात आली, ज्यात त्यानं आपला गुन्हा कबूल केला. या तपासाच्या आधारावर 1983 suresh Verma murder case पुन्हा रिओपन करण्यात आली. हे पहिल्यांदाच होत होतं जिथं पुनर्जन्म संबंधित कुठली तरी केस कोर्टासमोर आली होती, ज्यामध्ये साक्षीदार म्हणून टिटूला बोलावण्यात आलं. त्यानंही संपूर्ण घटनाक्रम सविस्तर कोर्टासमोर सांगितला. केसमध्ये सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरला ते म्हणजे पोस्टमॉर्टम आणि बर्थमार्क रिपोर्ट. सुरेशच्या डोक्यात ज्या पद्धतीने गोळ्या मारल्या होत्या तिथेच आणि तशाच खुणा या टिटूच्या डोक्यात सापडल्या. जेव्हा त्याचे केस कापण्यात आले तेव्हा सेम तसेच मार्क त्याच्या डोक्यात होते. त्याचा साईज, शेप सुरेशला लागलेल्या गोळीच्या निशाण्यासोबत मॅच करत होते. अभ्यासक डॉक्टर स्टीव्हन्सन यांनी आपल्या रिसर्चमध्ये सांगितले की बर्थ मार्क आणि मागच्या जन्मीच्या खुणा यांच्यामध्ये कनेक्शन असतं आणि हीच मान्यता पुनर्जन्माबद्दल हिंदू धर्मात देखील आहे. अखेर कोर्टात डॉक्टर मिल्स यांचे टिटूच्या केस संबंधित रिसर्च पेपर देखील सादर करण्यात आले. या सगळ्या पुराव्यावरून आग्रा कोर्टाने हे मान्य केलं की टीटू हाच सुरेशचा पुनर्जन्म आहे आणि सुरेशच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली. हे एक रिव्हॉल्युशनरी आणि कॉन्ट्रोवर्शियल जजमेंट होतं, जे त्या काळी सर्व न्यूजपेपरच्या पहिल्या पानावर हेडलाईन म्हणून छापून आलं होतं. त्या मारेकऱ्यांना कधी वाटलंही नसेल की ज्याचा आपण खून करतोय तो पुन्हा जन्म घेऊन आपल्यालाच शिक्षा होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा होता की टिटू आपल्या मागच्या जन्माच्या आईवडिलांसोबत गेला की आत्ताच्या कुटुंबासोबत राहिला? तर सुरेश भलेही टिटूच्या रूपात पुन्हा जन्माला आला असेल, पण तो सुरेश नव्हता. चला मानलं की आत्मा तोच होता, मात्र शरीर हे 5 वर्षाच्या मुलाचं होतं. त्यामुळे ना तो उमाचा नवरा होऊ शकत होता ना त्या 2 मुलांचा बाप. आणि सुरेशच्या आईवडिलांना देखील हे माहीत होतं की आपण ज्याच्या जास्त जवळ गेलो तर तो त्याच्या आईवडिलांपासून दूर जाईल आणि त्यांना नक्कीच एका मुलाला गमावण्याचं दुःख काय असतं हे माहीत होतं. त्यामुळे दोन्ही कुटुंबांनी आपापल्या जीवनात व्यस्त होण्याचा निर्णय घेतला आणि टिटूने देखील दुहेरी आठवणी आणि पुनर्जन्मात आपलं बालपण घालवलं. गावातच राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं. आज टीटू, ज्यांचं खरं नाव तोरण सिंग आहे, ते BHUमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करतात आणि आजही त्यांना सगळ्या गोष्टी जशाच्या तशा आठवतात.
ते आजही आपल्या जुन्या कुटुंबाला आग्र्याला भेटायला जातात. ते म्हणतात की आपण दुहेरी जीवन नाही जगू शकत. जे मागं झालं ते होऊन गेलं. आता आपल्यासमोर संपूर्ण जीवन पडले. त्यानुसार ते मस्त जीवन जगतायत. ही पुनर्जन्माची कहाणी आपल्याला शिकवते की जीवन हे एक चक्र आहे, ज्यात सुरुवात आणि अंत कुठे ना कुठेतरी येऊन मिळतातच. ही होती आजची कहाणी. अशाच इंटरेस्टिंग कथा, कहाण्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आमचं नादखुळा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.